हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? तुम्ही सर एकदम मजेतच असाल. तर आता मला सर्वांनी खरं खरं सांगायचं आहे की काल मी ज्या ब्लॉग अपलोड केला नाही तर मला कोणी कोणी मिस केला. दोन्ही मुलं स्कूलमध्ये गेल्यानंतर माझी सुरू झाली इथे एक्सरसाइज. तर तुम्हाला मी सांगितलेलंच आहे की मी आजकाल थोडीशी हलकी फुलकीच अशी एक्सरसाइज करत आहे, कारण खूप महिने झाले गॅप पडलेला आहे एक्सरसाइजमध्ये आणि जर एकदमच मी भरपूर एक तास एक्सरसाइज केली तर मला खूप त्याचा त्रास होईल, म्हणून मी हळूहळू सुरुवात केली. तसा तर वेळ माझ्याकडे नसतोच, पण वेळातला वेळ काढून मी माझ्यासाठी पंधरा मिनटं काढत आहे. मुलं गेल्यानंतर नऊ ते नऊ पंधरा मिनटं मी माझी एक्सरसाइज करते, कारण कसं आहे ना, आजकाल सर्वात जास्त फिट राहायची गरज असते ती म्हणजे स्वतःला. आपण स्वतः फिट राहणार तर सर्वात चांगलं, म्हणून वेळातला वेळ काढून स्वतःसाठी तरी दहा पंधरा मिनटं व्यायाम करायला सुरुवात करा, कारण व्यायाम हा शरीरासाठी खूप चांगला असतो. दहा मिनटं झाले, त्यानंतर मी किचनमध्ये आले आणि आल्याबरोबर ठेवलेला होता मी चहा. तर लगभग माझा चहा इथे झालेला आहे. सासूबाई बिचारा वाटच बघत आहेत की कधी हिचा व्यायाम होते आणि कधी मला एकदाची चहा देते. तुम्हाला प्रश्न पडला असेल की आताच हिने व्यायाम केला आणि व्यायाम केल्याबरोबर चहा पिते, तर हो बाई, सकाळचा चहा मी पिते, म्हणजे पिते, चहा मी अजिबात सोडत नाही आणि मी साखरेचा चहा पित नाही, मी गुळाचा चहा पिते. आज मी बिना आंघोळीचा चहा पित आहे, कारण त्याचं झालं असं की काल रात्री ना मला तेल लावायचं होतं, पण मला आला होता खूप आळस, म्हणून मी रात्री न लावता तेल आता सकाळी लावून घेतलंय. त्यामुळे मी आता चहा पिला. आता माझ्या आंघोळीला बराच वेळ आहे, जोपर्यंत हे तेल माझ्या डोक्यात मुरत नाही तोपर्यंत मी माझ्या किचनमधलं कुठलं काम देखील करणार नाही. जे बाहेरचे कामं राहिले ते मी आवरून घेते, जसे की झाडू, त्यासोबतच अंगणात पाणी मारायचं आहे ते देखील मी काम करून घेईल. मला अजिबात बिना आंघोळीचं किचनमध्ये काम केलेलं आवडत नाही. आणि हे अंगण धुवायचं, त्यासोबतच कुठलेही कामं असले ना, माझे बिट्टू जर घरी असेल तर माझं कुठलंच काम होत नाही. एक तर मध्ये मध्ये येणार, पाणी सांडवणार, मलाच पाडणार, म्हणून मी अंगण वगैरे धुवायचं काम असलं ना की ती स्कूलमध्ये गेल्यानंतरच हे काम करत असते, जेणेकरून ते शांततेत पार पडेल. नाहीतर तिची बडबड, तिचे प्रश्न ऐकून मला तिथे चक्कर येतात, त्यासोबत मला ते मध्ये मध्ये डिस्टर्ब करते, त्याने तर माझं डोकं अजूनच जास्त तापतं. आणि अशा वेळेस मुलं ऐकत सुद्धा नाहीत, तुम्ही प्रेमाने सांगा किंवा मारून सांगा, ते त्यांच्या मनासारखं करणार म्हणजे मनासारखंच करणार. बाहेरच्या अंगणामध्ये मी पाणी मारतच होती तेव्हा मला भाजीवाले काका दिसले, तर भाजीवाल्या काकाला थांबून थोडासा भाजीपाला घेतला, तेवढ्यात पार्सल पण आलं. अंघोळ वगैरे झाली, बिट्टूला स्कूलमधून आणलं, त्यानंतर मी किचनमध्ये आली. आज काय करावं भाजीला म्हटलं आणि चमचमीत खायचा विचार असला की मी बनवत असते शेवची भाजी. आणि शेवची भाजी बनवत असताना झालं असं, मी काय करत होती काय माहिती किचनमध्ये, पण गडबडीमध्ये मी काय केलं ना, या दोन पॅकेटपैकी मला हे एक मिरची पावडरचं पॅकेट भाजीमध्ये टाकायचं होतं आणि मी काय केलं, चिक जे चिकन मसाल्याचं पॅकेट आहे तेच भाजीमध्ये मिरची पावडर म्हणून टाकलं. तर इथे बाजूला बघितलं तर मिरची पावडरचं पॅकेट तसंच दिसते. मी एकटी एवढी हसत होती. मग तर मला टेन्शनच आलं की आता मी भाजीमध्ये चिकन मसाला टाकला, आता ही भाजी कशी बनेल कशी नाही, कारण भाजीला नाव ठेवणारी माझी जाऊ आणि माझे मिस्टर हे तयारच असतात, हे असं झालं हे तसं झालं.
शेवटी मी कोणाला सांगितलं नव्हतं की मी त्यामध्ये चिकन मसाला टाकला आणि ती भाजी खरंच खूप छान झाली होती. इथे तुम्ही बघू शकता एकदम तर्रीबाज अशी हॉटेलसारखी मी शेवची भाजी बनवली आहे. आणि माझ्या बिट्टूला एकच काम असतं, नुसतं फेऱ्या मारायचं. मग बिट्टूला दिसले तिच्या बड्डेचा अल्बम, लगेच घेऊन पप्पाकडे दाखवायला आली. मग पप्पा पण तिच्यासोबत बघत बसले, हे मम्मी आहे, हे पप्पा आहे. आणि बिट्टू मला एवढा जीव लावते ना, पप-, तिच्या पप्पांनी तिला असं म्हटलं की हे बघ फोटोमध्ये मी दिसतोय, मी तुला घेऊन आहे. ती म्हणते नाही, म्हणते तुम्ही नाही आहे, माझी मम्मी मला घेऊन आहे. सतत तिचं एकच गाणं असतं, ते म्हणजे फक्त मम्मी मम्मी मम्मी. टिकली लावतात का पप्पाला? मला दे दाखव, मी लावते.
नाही, पप्पाला लावू दे, पप्पा नीट लाव.
<laughs> दुपारचं जेवण झाल्यानंतर बिट्टूच्या पप्पांनी टाकलं होतं अंग, पण मग बिट्टू कुठे त्यांना शांत झोपू देते, सुरू झाली तिची मस्ती. परवापासून आलेलं पार्सल होतं, चला म्हटलं आता त्याचा मुहूर्त आपण काढूया. इथे बिट्टूला विचारलं तुला जेवण वगैरे भरवू का? ती म्हणाली हो मम्मी मला जेवण भरव. मग तिला पहिला जेवण भरवलं, ट्युशनला सोडलं, त्यानंतर कपडे घालून इथे झाली तयार आणि माझे व्हिडिओ बनवून घेतले. चेहरा एवढा भद्दा झाला ना, त्या चेहऱ्यावर जर मी लिपस्टिक ठेवली तर तो चेहरा अजूनच खराब दिसतो, म्हणून जी लावलेली लिपस्टिक होती ती पटकन काढून घेतली. लिपस्टिक रिमूव्ह करत होती त्यावेळेस काय झालं ना की माझ्या ओठाकडचा जो पिंपल्स आहे त्याला धक्का लागला आणि तो फुटला. आणि मग काय विचारता, असा त्रास व्हायला सुरुवात झाली, रडू का हसू, हसू का रडू, हसू सुरू झालं. चेहऱ्यावरचे पिंपल्स फुटले की एकदम दम निघूनच जातो. ज्यांच्या चेहऱ्यावर पिंपल्स आले आहेत किंवा असतील त्यांना हा अनुभव नक्कीच असेल. व्हिडिओ काढून झाल्यानंतर मस्त व्हिडिओ एडिट करत होती. आता उठली, चहा ठेवला, बिट्टू देखील आले ट्युशनवरून, तरी मी व्हिडिओज एडिट करत होती. आता तिच्या दादीसोबत मस्त बाहेर फेऱ्या मारायला.
चंदू मामा, चंदू मामा, तू खाल्ला भाजीपाले. चंदू मामा, चंदू मामा कुठे गेला?
भाजीपाला आहे का तो?
चंदू मामा
भाजीपाला खात असतो का चांदू मामा?
चांदू भाजीपाला खाते काय म्हणून टाकू मग.
कुछ भी.
भातामध्ये आहे.
आता बघा बिट मीनूचा हे घेईल, हा मीनूचा हा बंदोबस्तचा दांडा घेईल.
हे बघ काय सगळं भातामध्ये.
आता त्याचा बनवणार बिट्टू
म्युझिकल दांडा.
माईक.
बंद कर गेट.
हो खूपच आहे ना, बंद कर.
असं हे कर, हे बंद कर. हे बघ असं बंद कर.
हा बंद जा, बड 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 केला का? तू मला नको लॉक करू,
लॉक नाही करत आहे.
लॉक नाही करताय ग. तिचं थोडंसं खेळून झाल्यानंतर तिला दिलं दूध मखाने. इथे सासूबाई मला लसूण काढून देतात भाजीसाठी आणि मी तयारी करणार आता भाजीची. तेवढ्यात मीनू सुद्धा आली आहे घरी. घरातला सर्व भाजीपाला संपला होता. मिस्टर घ-, जसे घरी आली त्यांना म्हटलं गाडी अजिबात आत घेऊ नका, माझ्यासोबत चला. तर तशीच गाडी फिरवून झोला घेऊन आलो आम्ही इथे थोडासा भाजीपाला घ्यायला. तर हा छोटासा ब्लॉग इथे संपला. आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.